हे पहा, इथे हे मसाला मार्केट आहे कोणच्या आठवडी बाजारमध्येच.
खोबरं घ्यायचं.
चिंच कशी आहे दादा?
चाळीस रुपये पाव ताई.
चाळीस रुपये पाव. तर हे पहा की चिंच सुद्धा आहे इकडे, म्हणजे तुम्ही ठेवणीसाठी सुद्धा घेऊ शकता. कशी आहे दादा, कसं म्हटलं? चाळीस रुपये चाळीस रुपये पाव आहे.
चाळीस रुपये पाव.
आणि लसूण कसं आहे?
लसूण आहे एकशे सत्तर रुपये.
एकशे सत्तर रुपये किलो. आणि खोबरं कसं आहे?
खोबरा एकशे साठ, एकशे सत्तर आहे.
हे कोणतं आहे? राजापुरी आहे का?
राजापुरी आहे.
ओके, तर हे राजापुरी आहे आणि एकशे सत्तर रुपये. आणि हे एकशे साठ रुपये, एकशे सत्तर आणि हे एकशे साठ.
एकशे सत्तर. तू देस.
दोन्ही प्रकार आहेत त्यांच्याकडे. आणि लसूण सुद्धा. आणि हा लसूण कसा फरक आहे ना याच्यामध्ये? हा कसा?
कुठला यो ना यो ना तुम्हाला एकशे एकशे तीस लावून एकशे चाळीस वाला.
हा ओके. आणि हा महाग आहे का?
तो दीडशे लावला, दोनशे वाला.
ओके, तो दोनशे वाला दीडशेला देणार. आणि हा एकशे सत्तर.
हे नवीन नवीन माल एकशे तीस.
ओके, आणि तो वाला कसा आहे?
एकशे ऐंशी रुपये आता लसूण आहे.
आणि हा तुकडा खोबरा जो आहे त्याचा दीडशेला देणार किलो.
दीडशे दीडशेला किलो आहे. यो घेणार एकशे साठ रुपये.
आणि हे खारीक कसं आहे?
खारीक तो ऐंशीला पाकिट आहे, अर्धा किलो काळी खारीक.
अर्धा किलो आहे. आणि हे सेम ना खोबऱ्याचं आहे?
यो यो राजापूर घेणार एकशे ऐंशी, दोनशे चाळीस वाला आहे, एकशे ऐंशी ने भेटणार. पाच किलो हा पा
हा पहा, हा राजापुरी आहे आणि हा दोनशे चाळीसचा आहे, तर एकशे ऐंशीला देणार,
एकशे ऐंशी नेणार. जास्ती घेणार त्याला भाव कमी होईल असा पाच दहा किलो.
कमी होणार. जास्त घेणार तर तुम्हाला भाव सुद्धा कमी केला जाईल. आणि हा कसा आहे दादा?
एकशे साठ.
हा एकशे साठ आहे. म्हणजे तुम्ही इथेच मसाल्याचं सामान सुद्धा घेऊ शकता.
कुठे गेले मावशी? ओ बाय.
मावशी कशी वेलची?
दोनशे वीस रुपये पन्नास ग्राम आहे, दोनशे लावणार.
दोनशे पन्नास दोनशे पन्नास.
पन्नास ग्राम.
आणि हे कसं आहे माप?
वीस रुपये माप.
ओके, तर हे पहा, हे माप आहे वेलचीचं. हे किती? वीस रुपयाला.
वीस रुपये.
आणि हे कसे आहे? काळं मिरी कसं आहे?
ऐंशी रुपये पन्नास ग्राम.
ऐंशी रुपये पन्नास ग्राम. आणि दालचिनी?
पन्नास रुपये पन्नास ग्राम.
म्हणजे मसाल्याचं सामान. तर हे कसं आहे मावशी?
हे शंभर रुपये पन्नास ग्राम आहे.
हे शंभर रुपये पन्नास ग्राम. आणि जिरं कसं आहे?
शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव आहे. आणि बडीशोप
शंभर रुपये पाव.
आणि हे कसे आहे?
साठ रुपये पाव आहे.
साठे शहाजिरा आहे.
साई जिरा
हे कसं आहे मावशी?
शंभर रुपये पन्नास ग्राम.
तर हे पहा, तुम्ही इथे मसाला मार्केट आहे कोनगावचा, जो मंगळवारचा आठवडी बाजार भरतो, तिथे तुम्ही मसाला मार्केट सुद्धा आहे, तर तुम्ही तिथे मसाल्याचं सामान सुद्धा घेऊ शकता. त्याचा भाव आहे, तुम्ही बार्गेनिंग सुद्धा करू शकता. मावशी कसा आहे मसाला? ही हा मसाला लाल मसाला,
तो काश्मीरी मिरची पावडर आहे, शंभरला पाव आहे.
ओके. काश्मीरी मिरची पावडर शंभरला पाव. आणि ही हळद कशी आहे?
मला साठ रुपये पाव.
आणि हे मिरची पावडरच आहे ना, लाल तिखट आहे.
काश्मीरी पाहिजे का तिखट पाहिजे?
आणि हे कसं आहे?
ती काळा मसाला ऐंशी रुपये पाव.
आणि तो पुढचा?
ते गोडा मसाला ते साठ रुपये पाव.
ओके. ही धना पावडर आहे ना, ती कशी आहे?
ते पन्नास रुपये पाव. पन्नास.
पन्नास रुपये पाव. म्हणजे यांच्याकडे रेडी मसाले सुद्धा आहेत आणि मसाल्याचं सामान सुद्धा आहे. तर तुम्हाला याच मार्केटमध्ये मसाल्याचं सामान सुद्धा अगदी तुमच्या बजेटमध्ये असं मिळून जाईल. दादा लसूण कसं आहे?
लसूण तो जाई एकशे चाळीस रुपये किलो, यो शंभर, एकशे साठ.
एकशे चाळीस. आणि हा शंभर. ओके, तर हा शंभर, चाळीस, एकशे वीस.
कमी करेल तो एकशे वीस चा, यो शंभर आहे.
आणि ते तुम्ही जर जास्तचा घेतला तर ते कमी सुद्धा करतील. हा पहा, छान आहे. आणि चिंच कशी आहे दादा?
तीन ताई तो दीडशे रुपये किलो आहे, एकशे वीसचा भेटेल.
ही एक किलो आहे का? हा, तर ही एक किलो आहे आणि दीडशे रुपये आहे. आणि एक किलो आहे की अर्धा किलो?
खारीक एकशे साठ. एक किलो, एक किलो.
तर हे एक किलो आहे आणि एकशे साठ रुपये आहे. हे पहा, तर तर इथे सुद्धा यांच्याकडे चिंच आहे. दादा चिंच कशी आहे?
चीज एकशे चाळीसला किलो होतं, एकशे वीसला एक.
मला अर्धा किलो द्या. आणि इथे हे रेडी मसाले सुद्धा आहेत. म्हणजे अगदी तुम्हाला मसाले बनवायचे नसतील तर तुम्ही इथे रेडी मसाले सुद्धा घेऊ शकता.
बोला बाबा, काय लागेल?
हे पहा,
एकशे वीस द्या.
म्हणजे लागेल आता.
दहा रे.
तर हे पहा, हे एकशे वीस आहे, दीडशे आहे, अडीचशे. आणि हा मोठा सुरा आहे. ही हा, आणि हे याचा विळीचं पात आहे ना हे, आणि हे कुऱ्हाडीचं.
गवत काप. हा हा.
तर यांच्याकडे हा कोयता आहे. तर या मावशींकडे तुम्ही हे सर्व घेऊ शकता आणि त्या कमी सुद्धा करून देतील तुम्हाला. तुम्ही आलात ह्या आठवडी बाजारामध्ये तर नक्की त्यांच्याकडे या आणि खरेदी करा. इथे या मावशी बसलेल्या आहेत आणि इथे यांच्याकडे गावठी भाजी आहे.
हे गावठी शिंगण, गावठी भाजी, शिंगण गावठी.
गावठी आहे ना मावशी? हा, तर तुम्हाला गावठी भाज्या मिळत आहेत. कसं आहे?
वीस रुपये.
आणि पालक कसं आहे?
वीस रुपये.
हे मेथी?
हे बी वीस रुपये. एक तो मोठा पन्नासला, चाळीस रुपये.
ओके, हा एक असा पन्नासला.
यांच्याकडे इथे ही गावठी भाजी सुद्धा आहे. अं, कसे आहेत हे?
तलगी सातशे रुपये जोडी, कोंबडे हजार रुपये जोडी.
किती? सातशे रुपये जोडी.
तलगींची जोडी हा, कोंबडे हजार रुपये,
तर अ, हे पहा, आठशे रुपये जोडी आहे तलग. आणि अ, कोंबडा कसा आहे?
कोंबड्या हजार.
ओके, कोंबडा हजार रुपये आहे. आणि तुम्ही नेहमी येता ह्या बाजारात?
हो, नेहमी.
ओके, मंगळवारच्या बाजारात नेहमी येता? ओके, तर तुम्ही कधी आलात तर ह्या ताईंकडे घ्या. गावठी कोंबडा आहे. तर अ, हे पहा, इथेही अ, तुम्हाला लगेच ओली मच्छी सुद्धा मिळते. हे कशा आहेत त्या? पन्नासला वाटा. आणि हे पन्नास रुपयाला वाटा. उद्या खायचं नाहीये. तर इथे तुम्हाला ही ओली मच्छी सुद्धा मिळते आणि ही फ्रेश आहे. हे पण खूपच आहेत ना? ते कसे आहेत? पन्नास. या बाजारामध्ये तुम्हाला इथे गावठी भाज्यापासून सर्व असं मिळेल. हे पहा, यांच्याकडे हे सगळे मसाले आहेत. इथे यांच्याकडे ही अ, सुके पापड वगैरे सर्व आहे. आणि इथे बाजूला हे लोणचं आहे, तुम्ही घेऊ शकता. कांदा बटाटा सुद्धा इथे तुम्हाला होलसेल बाजारामध्ये मिळून जाईल. हे पहा, हे पहा, या दादांकडे फणस आहे कच्चा, भाजीसाठी वापरतात. भोपळा आहे, कोथिंबीर, आलं, लसूण. आणि तर हे पहा, कांदा, बटाटा, लसूण. मावशी, पापड कसे आहेत का?
ऐंशी रुपये पाव, ऐंशी रुपये पाव साठ रुपये पाव,
मिरकुटली आणि खारवडी साठ रुपये. आणि ही कुरडई. तर ह्या बाजारात एंट्री केल्यावर लगेच यांच्याकडे पापड सुद्धा आहेत. आणि अं, हे गावठी आहे ना मावशी सगळं?
हो हो.
कसं आहे हरभरा? कसा?
एकशे दहा रुपये किलो.
एकशे साठ. आणि वाल कसे आहेत?
एकशे दहा. वाल दीडशे रुपये किलो.
आणि मूग एकशे तीस.
एकशे तीस.
आणि हे हे विकतचे आहेत ना?
एकशे वीस. नाही, घरचे.
सगळं घरचे आहेत. ओके. आणि हे कसं आहे?
मटकी एकशे चाळीस रुपये.
त्यांच्याकडे गावठी आणि प्रत्येक बाजारात येतात?
दर मंगळवारी येत.
तर मावशी ह्या प्रत्येक अ, बाजारात येतात आणि ह्या मुरबाडवरून येतात. तर तुम्ही कधी आलात तर यांच्याकडून नक्की खरेदी करा, कारण
तर या बाजारात तुम्हाला सर्व काही मिळेल. अगदी पाच ते दहा रुपयापासून सर्व तुम्हाला इथे मिळेल. तर इथे पहा तुम्ही असे छोटे छोटे भांडेसुद्धा ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा आहेत. आणि हे पहा, हे किचनसाठी उपयोगी लागणाऱ्या वस्तू आहेत.
एकशे तीस. आणि ही छोटी?
तर ह्या बांबूच्या टोपल्यासुद्धा आहेत आणि अगदी छान डेकोरेटिव्ह आहेत. ह्या तुम्ही प्रोग्रामसाठी सुद्धा घेऊ शकता किंवा लग्नासाठी सुद्धा छान अशा आहेत.
म्हणजे झाकण मोठी आहे म्हणून का?
ते सा ते साडेतीनशेला आहे.
आणि या- याला असंच असतं का पकडायला?
हो, मोठी आहे ना ताई. ही तीनशे रुपये. हा, ती झाकणाची टोपली आहेत ना.
ओके. आणि ती बिना झाकणाची कशी आहे?
ती दोनशे रुपयाला.
दोनशेला.
हा, ही दीडशे रुपयाला, म्हणजे शंभर रुपयाला देते, पण सांगताना कोणी घेत नाही ना, म्हणून सांगताना दीडशे रुपये सांगायचं.
ओके.
एकदा दोनशे सांगितलं तर एकदा एकशे वीस, एकशे तीस.
तर तुम्ही सुद्धा या मार्केटला व्हिजिट करा. सुकी मच्छीचा व्हिडिओ सुद्धा आपण अपलोड केलेला आहे, तो सुद्धा पाहून घ्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.